नमस्कार, मी Pushplata Jagtap आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की बहुतेक लोक ऐंशी वर्षानंतर जास्त का जगू शकत नाही, त्याची चार कारणं किंवा चार चुका ज्या आपण करतो आणि त्यामुळेच ऐंशी वर्ष वय झाल्यानंतर आपण जास्त दिवस जगू शकत नाही. चला तर मग जाणून घेऊया ती चार कारणं कोणती आहेत. तुम्ही कधी असा विचार केला आहे का की बहुतेक लोक ऐंशी वर्षानंतर जास्त का जगू शकत नाही? यामागे चार मोठी कारणं आहेत. वयाची ऐंशी वर्ष गाठणं हेच एक मोठं यश आहे, पण त्यानंतरही निरोगी आणि मजबूत राहणं ही केवळ नशिबाची गोष्ट नाही. यासाठी गरज आहे ती जागरूकतेची. पण जसजसं आपलं वय वाढतं तसतसं आपल्या शरीराविरुद्ध काही शांत पण अत्यंत शक्तिशाली गोष्टी काम करू लागतात. या समस्या हळूहळू परिणाम करतात आणि बहुतेक लोकांना त्या तोपर्यंत समजत नाही जोपर्यंत खूप उशीर झालेला असतो. लोकांची ऊर्जा, स्मरणशक्ती आणि आरोग्यावर याचा परिणाम होतो, तोही कोणत्याही मोठ्या लक्षणाशिवाय. आणि या व्हिडिओमध्ये आपण त्या चार खऱ्या कारणाबद्दलच आज बोलणार आहोत, ज्यामुळे ऐंशी वर्षानंतर तुम्ही चांगलं आयुष्य जगणं कठीण होतं. ते केवळ अंदाज नाही, तर या गोष्टी अनेक वर्षाच्या अनुभवातून सिद्ध झालेल्या आहेत. आणि जेव्हा तुम्ही हे कारणं समजून घ्याल तेव्हा तुमच्या लक्षात एक गोष्ट येईल की हा मुद्दा केवळ जास्त जगण्याचा नाही आहे, तर जेवढं जगाल तेवढं मजबूत आणि आत्मनिर्भरतेने जगण्याचा आहे. आणि त्यातील सगळ्यात पहिलं कारण म्हणजे शरीराच्या आतील सूज, जी वृद्धत्वाची गती वाढवते. तुमचं वृद्धत्व अजून जास्त तुम्हाला दिसायला लागतं आणि हीच ती पहिली चूक आहे. ऐंशी वर्षानंतर आपल्या आरोग्यासाठी सर्वात मोठा धोका बाहेरून होत नाही, तो हळूहळू आपल्याच शरीराच्या आतून होत असतो. आपल्या शरीरात सौम्यपणे सतत चालणारी सूज, जी आतल्या आत आपल्या शरीराच्या पेशी, ऊती आणि अवयवांना नुकसान पोहोचवतात. ही सूज दुखापत झाल्यावर बाहेरून दिसते तशी दिसत नाही, ती आतून असते आणि तिचा परिणाम आपल्याला हळूहळू जाणवू लागतो. जसं की थकवा येणे, शरीर आखडल्यासारखं वाटणे किंवा मानसिक मरगळ येणे. अशा प्रकारची सूज अनेक वर्षांच्या त ताणतणाव प्रक्रिया केलेले पदार्थ खाणे किंवा अपुरी झोप. आपण झोप पूर्ण घेत नाही, त्या अपुरे अपुऱ्या झोपीमुळे सुद्धा शारीरिक हालचालीच्या अभावामुळे आणि वातावरणातील विषारू विषारी घटकामुळे सुद्धा तयार होत असते. काय होतं की जसजसं वय वाढतं तसतसं आपलं शरीर अशा प्रकारच्या सुजेशी लढायला कमकुवत होतं. ज्या गोष्टीकडे आपण पन्नास ते साठाव्या वर्षी दुर्लक्ष करू शकत होतो, जसं की प्रक्रिया केलेले पदार्थ खाणे, जास्त वेळ बसून राहणे किंवा अपुरी झोप घेणे, त्याच गोष्टी ऐंशी वर्षानंतर तुम्हाला जास्त नुकसान पोहोचवू लागतात. ही सूज हळूहळू आपली ताकद, तुमची स्मरणशक्ती आणि शरीराची मजबूती कमी करतात आणि त्यामुळे काय होतं की हृदयविकार, स्मृतिभ्रंश आणि वृद्धापकाळातील अशक्तपणाचा धोकाही वाढतो. आणि दुःखाची गोष्ट ही आहे की बहुतेक लोकांना हे माहीतच नसतं की त्यांच्यासोबत असं काही घडत आहे. पण या सुजेशी लढण्याचे काही सर्वात प्रभावी उपाय आणि सोपे आणि विनामूल्यसुद्धा आहेत. जसं की जास्तीत जास्त साधं जेवण जेवा, नैसर्गिक जेवण करणे, दररोज फिरायला जाणे आणि चांगली झोप घेणे. या गोष्टी एका दिवसात परिणाम दाखवत नाही. तुम्ही म्हणाल की आता सुरू केलं मग आठ दिवसातच आम्हाला परिणाम दा दिसला पाहिजे, आम्ही तर आठ दिवसापासून जेवण साधंच जेवण करतो, चांगली झोपही घेतो, फिरायला जातो, पण तसं नाही. त्यासाठी काही वेळ तुम्हाला द्यावा लागणार आहे. त्यासाठी तुम्ही आजपासून सुद्धा तयारी करा की तुम्ही रोज घरचं जेवण करा, साधं जेवण करा, रोज फिरायला जा आणि रोज चांगली झोप घ्या. त्यामुळे तुमची जी शरीराची सूज आहे, आतून जी सूज आहे ती सूज कमी होण्यास सुरुवात होऊ लागते. आणि त्याचबरोबर त्याचबरोबर तुम्हाला जेव्हा शरीराला ऐंशी वर्षानंतरही मजबूत आणि सक्रिय राहण्याची एक संधीसुद्धा तुम्हाला मिळत असते. आता दुसरं कारण बघू तर दुसरं कारण आहे स्नायूची कमतरता, जी अशक्तपणा आणि पडण्याचं कारण बनते. साठ वर्षानंतर आपलं शरीर दरवर्षी थोडं थोडं करून स्नायू गमावू लागतात आणि ऐंशी वर्षानंतर ही प्रक्रिया आणखी वेगवान होते, आणखी वेगाने वाढत जाते. या हळूहळू येणाऱ्या कमकुवतपणाला तुम्ही थांबवू शकता. अनेकदा काय होतं की लोकांना सुरुवातीला हे जाणवतच नाही. हा काही अचानक होणारा बदल नसतो. याची सुरुवात लहान सहान गोष्टीमधून होत असते की जसे की एखाद्या बरणीचं झाकण तुम्ही उघडायला जाता पण तुम्हाला त्रास होतो, खुर्चीतून उठायला थोडा वेळ लागतो, तुम्हा जसं तुम्ही पहिले उठायचे की पटकन तुम्हाला खुर्चीतून उठता येत होतं, परंतु आता मात्र तुम्ही बसल्यानंतर, खुर्चीत बसल्यानंतर तुम्हाला उठायला त्या खुर्चीतून वेळ लागू शकतो. त्याचबरोबर जिना चढणे उतरणे हे टाळणं, कारण ते आता थोडं अवघड वाटू लागतं तुम्हाला, हो की नाही? बरोबर ना? पण स्नायूचा संबंध केवळ ताकदीशी नसतो. स्नायू आपल्या शरीराचा तोल सांभाळायला मदत करत असतात. सांध्यांना ते आधार देतात, रक्तातील साखर आणि चयापचय नियंत्रण नियंत्रित करतात. जेव्हा स्नायू कमी होतात तेव्हा पडण्याचा, हाड तुटण्याचा आणि आत्मनिर्भरता गमावण्याचा धोका मात्र अधिक पटीने वाढत जातो. बघा, ऐंशी वर्षानंतर स्नायूच्या कमतरतेचा सर्वात मोठा धोका हा आहे की त्याचा परिणाम खूप वेगाने दिसू लागतो. एकदा पडल्यानंतर अनेक आठवडे तुम्ही अंथरुणाला खिळून राहता, कारण ते हाड लवकर दुरुस्त होत नाही, जोडल्या जात नाही आणि त्यामुळे तुम्हाला अंथरुणावर पडून राहावं लागतं. आणि काय होतं त्याच्यात आणखी दुसरा दुष्परिणाम म्हणजे तुम्ही जेव्हा अंथरुणावर पडून राहता तेव्हा तुम्हाला आणखी अशक्तपणा येतो आणि मग वॉकर येतं हातात, नाही का? आणि वॉकर एकदा हातात आलं की मग स्वातंत्र्य गमावते आणि एकेकाळी जे सक्रिय आयुष्य होतं ते आयुष्य आता परावलंबी होऊ लागतं आणि त्याचा जो भाग आहे तो मात्र कमी होतो. तुमचा फिरण्याचा, हिंडण्याचा, सग सगळ्याच गोष्टीवर बंधन येऊ लागतं. एक प्रकारे आपण स्वातंत्र्य गमावतो, नाही का? पण हे सगळं थांबवलं जाऊ शकतं. त्यासाठी तुम्हाला गरज आहे फक्त थोडं स्वतःवर वर्क करण्याची. तर आता तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्हाला लगेच उचलून कोण कोणती बॉडी बिल्डर बनायचं नाही आहे किंवा धावायला सुद्धा जायचं नाही आहे. तर फक्त काही लहान पण प्रभावी पावलं तुम्हाला उचलायची आहेत. रोज थोडं चालायला जा, रोज हलके डंबेल्स किंवा एखादा व्यायाम करा, थोडं फिरायला जा, थोडं वजन उचला आणि आहारात भरपूर प्रथिने घेणे. त्यामुळे काय होते, शरीर तुमचं लवचिक राहतं आणि म्हणून हलका व्यायाम करणे हे खूप गरजेचं आहे. हे छोटे छोटे प्रयत्न आहे, परंतु नियमितपणे जर केले तर तेव्हा मात्र तुमच्या शरीरावर त्याचा बदल मात्र निश्चितच तुम्हाला दिसू दिसून येतो. तुम्हाला तो फरक निश् निश्चितच दिसतो.
कारण काय आहे सांगू का, की ऐंशी वर्षानंतर जी गोष्ट सर्वात महत्त्वाची असते ती म्हणजे तुमचं चालणं फिरणं, नाही का, आणि आत्मनिर्भर राहणं. मग ते बागकाम असो, बाजारात जाणं असो किंवा फक्त रोज सकाळी आरामात अंथरुणातून उठून उठणं असो, स्नायू आपल्या शरीराची शांतपणे सुरक्षा करणारी शक्ती आहे. आणि कदाचित हीच एक गोष्ट आहे जी तुम्हाला जास्त जगण्यासाठी महत्त्वाची आहे. आपण इथे फक्त जगण्यासाठीच म्हण म्हणू शकत नाही, तर एक चांगलं आयुष्य जगण्यासाठी मदत करते असं आपण म्हणू, नाही का? आता पुढचं कारण बघू, कारण क्रमांक तीन, तर अपुरी झोप, जी शरीर आणि मन दोन्हींना कमजोर करत असते. काय होतं की जसजसं वय वाढतं तसतशी आपल्या झोपेची पद्धतही बदलत जाते, पण प्रत्येक वेळी हा बदल फायदेशीर असतोच असं नाही. ऐंशी वर्षानंतर अनेक ज्येष्ठांना झोप लागण्यात अडचण येऊ शकते. रात्री वारंवार झोप मोडणे किंवा शांत आणि गाढ झोप न लागण्याची समस्या तुम्हाला उद्भवू शकते. तुम्हाला सुरुवातीला ह्या लहान सहान गोष्टी वाटू शकतात, जसे की दिवसभर थकवा जाणवणे, लहान सहान गोष्टी विसरणे किंवा विनाकारण चिडचिड करणे. तुमची चिडचिड होत असेल, पण या लक्षणामागे एक मोठी समस्या लपलेली असते. जेव्हा आपण झोपतो ना, तेव्हाच आपलं शरीर स्वतःची दुरुस्ती करत असते. मी मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला बोलले होते की झोप हे शरीराच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे. आणि झोप म्हणजे केवळ झोपणे नाही, तुम्ही सतत अंथरुणावर पडून राहणे त्याला झोप म्हणत नाही, त्याला आळस म्हणतात. झोप म्हणजे रात्री तुम्हाला गाढ झोप लागणे, आणि गाढ झोप जेव्हा तुम्हाला येते तेव्हा तुमचं शरीर आपोआप आपल्या शरीराची दुरुस्ती करत असतं. आणि गाढ झोप ही सगळ्यात महत्त्वाची असते. त्या गाढ झोपेचा तुम्हाला गाढ झोप येत नसेल तर त्याचा परिणाम तुमच्या मनावर, तुमच्या आरोग्यावर, तुमच्या मेंदूवर, तुमच्या प्रतिकारशक्तीवर, सगळ्यांवर तो दिसू लागतो. बघा काय होतं की अनेक लोक असं मानतात की एका विशिष्ट वयानंतर चांगली झोप येण्याची अपेक्षा थोड सोडून द्यायची असते, कारण आता वय झालं, आता वय झाल्यावर झोप येणार नाही. पण हे खरं नाही. काही सोप्या आणि प्रभावी उपायांनी तुमची झोपेची गुणवत्ता तुम्हाला सुधरवता येते. आणि ही गुणवत्ता कशी सुधरा सुधरवायची, काय करायला पाहिजे, तर छोटे छोटे गोष्टी आहे ज्या आता मी सांगणार आहे, त्या गोष्टी तुम्ही फॉलो करा आणि त्यामुळे तुमच्या झोपेची गुणवत्ता निश्चित सुधारणार आहे. बघा काय करायचं आहे की रोज एका ठराविक वेळी झोपणे आणि उठणे.
दिवसा सूर्यप्रकाशात थोडा वेळ घालवणे, संध्याकाळी चहा, कॉफी किंवा मद्यपान टाळणे, झोपण्याची खोली थंड, अंधारी आणि शांत ठेवणे आणि दिवसा थोडाफार शारीरिक हालचाली करणे. तर ह्या जर गोष्टी तुम्ही केल्या तर निश्चितच तुम्हाला चांगली झोप येऊ शकते. आणि व ऐंशी वर्षानंतर, वयाची ऐंशी तुम्ही पार केल्यानंतर चांगली झोप घेणे हे एक चांगलं जेवण करण्या इतकंच महत्त्वाचं आहे किंवा चांगलं जेवण करण्या इतकंच सुरक्षितपणे आहे किंवा सुरक्ष जेवढं महत्त्वाचं जेवण आहे तेवढंच महत्त्वाची झोप आहे. जेवढं महत्त्वाचं चालणं आहे ऐंशी वर्ष पार केल्यानंतर तेवढीच महत्त्वाची झोपसुद्धा आहे. कारण काय आहे की झोपेचा परिणाम तुमच्या विचार करण्याच्या क्षमतेवर, तुमच्या चालण्यातील स्थितीवर, तुमच्या रोगप्रतिकार शक्तीवर आणि तुमच्या रोजच्या ऊर्जेवर होत असतो. मुद्दा जास्त झोपण्याचा नाहीच आहे, तर शांत आणि गाढ झोप घेण्याचा आहे. आणि जेव्हा तुम्ही झोपेला आपलं प्राधान्य बनवता तेव्हा हा एक असा निर्णय असू शकतो की जो तुमचं आयुष्य दीर्घकाळासाठी अधिक चांगलं बनवतं. आता बघूया कारण क्रमांक चार. तर कारण क्रमांक चार हे आहे की एकटेपणा आणि दैनंदिन जीवनातील उद्देश गमावणे. ऐंशी वर्षानंतर एक असा धोका वाढू लागतो की ज्याकडे आपण अनेकदा दुर्लक्ष करतो. हा कोणताही आजार नाही किंवा कोणताही विषाणू सुद्धा नाही, हा आहे एकटेपणा. आणि हा एकटेपणा फक्त मनाला भावनिकरित्या तोडत नाही, तर तो शरीरालाही प शरीरावरही परिणाम करत असतो. तुमच्या शरीरावर सुद्धा त्याचा परिणाम दिसत असतो. सगळ्यात महत्त्वाचं आहे बघा, काय होतं की दीर्घकाळपर्यंत तुम्ही जर एकटे राहत असाल आणि दैनंदिन जीवनात कोणताही तुमचा उद्देश नसेल तर हे आपल्या आयुष्याची दोरी अनेक जुनाट आजारापेक्षाही जास्त वेगाने कापून टाकू शकतो. तुम्हाला कुठलंही उद्दिष्ट नाही, तुम्ही एकटे राहत आहात आणि जगण्यासाठी कोणतंही उद्दिष्ट नाही, तर हे अतिशय धोक्याची घंटी असं आपण म्हणू शकतो आणि त्यामुळे ह्याकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. इथे काय होतं की जसजसं तुमचं वय वाढत जातं तसतसं तुमच्या लोकांचं काय होतं की लोकांचं जग लहान होऊ लागतं. जुने मित्र मैत्रिणी हे जग सोडून जातात, मुले दुसऱ्या शहरात जातात किंवा दुसऱ्या देशात स्थायिक होतात आणि शारीरिक अशक्तपणामुळे घराबाहेर पडणंही आता कठीण होऊन बसतं, हो की नाही? बरोबर ना? आणि हळूहळू कोणतीही योजना नसताना ज्येष्ठ लोकांना एकटेपणा वाढू लागतो. केवळ शारीरिकच नाही तर भावनिक सुद्धा.
आणि मी इथे म्हण एक सांगेल की जेव्हा माणूस शरीराने एकटा असतो तेव्हा तेवढं धोकादायक नसतं जेवढं तुम्ही मनाने आणि भावनिकरित्या एकटे पडलेले तुम्हाला जाणवतं किंवा तुम्हाला वाटतं, तेव्हा ते अतिशय तुमच्या साठी धोकादायक असू शकतं. जेव्हा तुम्ही एकटे असता, अनेक दिवस मात्र असे जातात की कुणाशी एक शब्दही बोलणं होत नाही आणि सर्वात जास्त कमतरता त्या भावनेची वाटायला लागतं की आता मला कुणाची गर आता आपलं कुणाला आपली गरज नाही, आता आपली गरज संपलेली आहे. ही भावना की कोणीतरी आपली वाट पाहत आहे, की आपल्या असण्याने कुणाला तरी काही फरक पडतो, ह्या गोष्टी ज्या भावनिक आहे, आपली वाट कोणाला आपलं असणं काय नसणं काय याचा काही फरकच पडत नाही, ही भावना आतून माणसाला तोडत असते किंवा या भावनेने माणूस तुटून जात असतो. माणसाला काय आहे की माणसाला मनाला जोडले जाण्याची, आपलेपणाची गरज असते. आणि जेव्हा वयाचे ऐंशी वर्षानंतर नोकरी, सामाजिक जबाबदाऱ्या, शेजारची वर्दळ हळूहळू संपू लागते, तेव्हा लोक फक्त संवादच नाही तर आपली ओळखही गमावू लागतात. आणि मग हळूहळू सकाळी उठण्याचा उद्देश मात्र कमी होऊन जातो. याचा परिणाम रोगप्रतिकार शक्ती, मेंदूतील रासायनिक प्रक्रिया आणि सक्रिय राहण्याच्या इच्छेवर सुद्धा होत असतो. परंतु मला तुम्हाला इथे एक सांगायचं आहे की जगण्यासाठी उद्देश खूप मोठाच असायला पाहिजे का? जगण्यासाठी उद्देश खूप मोठा न नसला तरी चालते, पण एक उद्देश ठेवा. उद्देश खूप काही मोठा असायला हवा असं नाही. छोटे छोटा उद्देश, झाडाला पाणी घालणं, आपल्या माणसांना पत्र लिहिणं, पत्र लिहा, कारण आपला काळ पत्राचा होता. आता मोबाईल आले, आता आपण मोबाईल वापरतो, मोबाईल मॅसेज पाठवतो, पण आपल्या वेळेला पत्र होते आणि पत्र लिहिताना आपल्या मनातल्या भावना आपण लि लिहून काढत होतो आणि त्यामुळे सुद्धा एक मनाला हलकेपणा जाणवत होता. पत्र लिहा, मित्र असो, नातेवाईक असो, पत्र काढा, पत्र लिहा. त्याचबरोबर तुमच्याकडे तर मोबाईल आहेच, आता अँड्रॉइड मोबाईल आहे, तर मॅसेज टाका, मॅसेज टाईप करा, तुम्हाला करता येत असेल तर मॅसेज एखादा टाईप करा. सकाळी उठल्यानंतर कोणाला तरी फोन करा, एखादा फोन जी जवळची व्यक्ती असेल त्याला, ज्याला फोन करून तुम्ही त्यांचा आवाज ऐकून तुम्हाला मन तुमच्या मनाला प्रसन्न वाटत असेल अशा एखाद्या व्यक्तीला तुम्ही फोन करा.
पक्ष्यांना ग गच्चीवर जाऊन दाणे टाका किंवा शेजाऱ्यांना मदत करा. ही छोटी छोटी कामं वाटतात आपल्याला, परंतु ह्या छोट्या छोट्या कामामधून सुद्धा आपल्या आयुष्यात पुन्हा एकदा गती मिळू शकतो, आपल्या जगण्याला अर्थ मिळू शकतो, आपल्याला आनंद मिळू शकतो. अनेकदा कुणाशी संवाद सुरू करणं विचित्र वाटू शकतं, पण हाच प्रयत्न तुमच्या दोघांसाठी सुद्धा, म्हणजे ज्याला तुम्ही बोलता त्याच्यासोबत आणि तुम्ही, तुमच्या दोघांसाठी सुद्धा प्रकाशाचा एक किरण आणू शकतो. लक्षात घ्या, एकांत आणि एकटेपणा यात फरक आहे. एकांतात शांतपणे जगणे ही एक ताकद असते. एकांत आणि एकटेपणा ही खूप दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. तर एकांतामध्ये काय होतं, एकांतात शांतपणे जगणं ही एक आपल्या मनाची ताकद असते. पण जेव्हा एखाद्याला वाटतं की तो जगण्यासाठी आता अदृश्य आहे किंवा त्याचा निरुपयोगी झाला आहे, तेव्हा शरीरसुद्धा त्याच प्रकारे प्रतिक्रिया देऊ लागतं. तर जर तुमचं वय ऐंशीपेक्षा जास्त असेल किंवा तुमच्या आजूबाजूला असे कोणी असेल तर त्यांना एक सोपा प्रश्न विचारा, सध्या तुमच्या आयुष्याचा उद्देश काय आहे? आणि मग प्रयत्न करा की तो उद्देश एखाद्या औषधाप्रमाणे जपला जाईल. किंवा बघा, तुम्ही स्वतः जर प्रयत्न करत असाल, तुम्ही स्वतः सुद्धा तुमच्या मनाला एक प्रश्न विचारू शकता की माझ्या जगण्याचा उद्देश काय आहे? आणि जर तुम्ही हा प्रश्न स्वतःला विचारला असेल तर मात्र तुम्हाला निश्चितच तुमच्या जगण्याचा उद्देश मिळू शकेल. आणि जगण्याचा उद्देश हे तुमच्या एखाद्या औषधाप्रमाणे तो काम करेल, तो प्रभावी ठरेल तुमच्यासाठी. कारण खऱ्या अर्थाने तो उद्देशच एक औषध आहे. आता एक गोष्ट, आता काही क्षण स्वतःसाठी काढा, भीतीने नव्हे बरं, तर स्पष्टतेने आणि सत्याच्या नजरेने विचार करा. वयाची ऐंशी ओलांडली ही एक देणगी आहे, हे बरोबर आहे, पण हेही तेवढंच खरं आहे की अनेक लोक तिथपर्यंत पोचतात पण चांगल्या अवस्थेत मात्र नसतात. वयाची ऐंशी गाठलेली आहे पण का काही लोक अंथरुणावर पडून आहे, नाही का? आणि ते अंथरुणावर का पडून आहेत तर त्याचंही कारण सांगते. बघा, शरीर वारंवार आपलं शरीर आपल्याला सूचना देत असतं आणि आपण त्या सूचनेकडे दुर्लक्ष करतो. आपण त्याचं ऐकतच नाही, आपण त्या त्यासाठी प्रयत्नच करत नाही. आणि मग शरीर शरीराविरुद्ध शांतपणे ते आपलं शरीर आपल्या आतमध्ये ते काम करायला लागतं, जे आपल्यासाठी अधिक भयानक असतं किंवा अधिक धोकादायक असतं. आणि ऐंशी वर्षानंतर चांगल्या अवस्थेत काही लोक नसतात ह्याचं कारण काय आहे? तर त्यांनी प्रयत्न केले नाहीत म्हणून नाही, तर त्यांच्या शरीराविरुद्ध शांतपणे काय काम करत आहे हे त्यांना कधी कळलंच नाही म्हणून. शरीरातील शांत सूज, स्नायूची कमतरता, अपुरी झोप आणि एकटेपणा या सर्व गोष्टी हळूहळू आत शिरतात आणि जोपर्यंत त्यांची लक्षणे पूर्णपणे समोर येतात तोपर्यंत अनेकदा शरीराचं नुकसान झालेलं असतं. पण लक्षात ठेवा, माहिती असणं हीच सर्वात मोठी ताकद आहे. आणि आता एक शेवटी या व्हिडिओचा उद्देश तुम्हाला घाबरवणे अजिबात नाही, तर तयार करणे आहे. तुम्हाला हे आठवण करून देणे आहे की लहान लहान बदल बदलसुद्धा मोठे फरक घडवू शकतात. आठवड्यात, या महिन्यात, या वर्षी तुम्ही जे काही निर्णय घ्याल ना तेच ठरवतील की तुम्ही तुमच्या वयाच्या ऐंशीव्या वर्षी, पंच्याऐंशीव्या वर्षी आणि त्यानंतरच्या काळात कसे चालता, कसे विचार करता आणि कसं आयुष्य अनुभवता. आणि जरा आता विचार करा, तुम्हाला सर्वात मोठी महत्त्वाची गोष्ट कशा कोणती वाटली? ती का जी शरीरातील आत सुजेबद्दल जाणून घेतल्यावर, किंवा काही गोष्ट की व्यायामाशिवाय ताकद किती लवकर कमी होते. कदाचित तुमच्या मनावर सर्वात जास्त परिणाम या गोष्टीचा झाला असेल की झोप म्हणजे फक्त आराम नाही, तर तो एक उपचार आहे, किंवा कदाचित या जाणीवेचा की भावनिक जोडणी आणि आपलेपणा हे एखाद्या औषधा इतकंच महत्त्वाचं आहे. जी कोणतीही गोष्ट तुमच्या मनाला स्पर्श करून गेली असेल तिला फक्त एक माहिती म्हणून मनात ठेवू नका. तिला तुमच्या आयुष्यातलं एक वळण बनवा. एक नवीन निश्चय करा की आता तुम्ही तुमच्या शरीराची, तुमच्या मनाची आणि तुमच्या आयुष्याच्या उद्देशाची दररोज काळजी घ्या. म्हातारपण म्हणजे कमजोर होणे नव्हे, तर खऱ्या अर्थाने महत्त्वाच्या गोष्टीवर लक्ष केंद्रित करण्याची हीच वेळ आहे. तुमच्यासाठी सर्वात महत्त्वाचं काय आहे हे तुम्ही आता निवडू शकता आणि बाकीच्या गोष्टींना मागे सोडू शकता. तुम्ही हा ह्या आयुष्याच्या टप्प्यापर्यंत तुम्ही आले आहात आणि त्या टप्प्यातला तुम्ही सन्मानाने, ताकदीने आणि खऱ्या समजुतीने जगाल. कमीपणाशी तडजोड करू नका, नाही का? जर एखाद्या वेळी काय होतं की अप अपंग आलं, अंथरुणावर पडून राहिलं तर कमीपणा वाटतो, किंवा दुसऱ्यावर अवलंबून राहणं हे कमीपणा वाटतो. तर तसं होऊ नये म्हणून तुम्ही ह्या चार गोष्टी लक्षात ठेवा आणि त्या चार गोष्टीवर तुम्ही काम करायला लागा. म्हणजेच काय, आता बघा, तुम्हाला वाटेल की मी म्हटलं की ऐंशी वर्षानंतर जास्त कसं ज मग कसं जगू शकाल. तर हा व्हिडिओ फक्त ऐंशी वर्ष वय झालेल्या व्यक्तींसाठीच नाही, तर ज्या ज्या व्यक्तींनी साठी पार केली त्या व्यक्तींसाठी सुद्धा किंवा तरुण पिढींसाठी सुद्धा हे महत्त्वाचं आहे की आपल्या आयुष्यात काही गोष्टी नियमित केल्या, व्यायाम केला, काही गोष्टी पाळल्या तर आपण ऐंशी वर्षापर्यंत किंवा त्यापुढेही आयुष्य चांगल्या पद्धतीने जगू शकतो, नाही का? आणि जर तुम्ही या व्हिडिओमधून काही शिकला असाल तर तुम्ही मला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही आज काय शिकला आणि कोणत्या गोष्टीला तुम्ही तुमच्या आयुष्यात कसं स्थान स्थान द्या. तुमचे विचार माझ्यासाठी खूप मौल्यवान आहे. मी तुमच्या प्रत्येक कमेंट वाचते आणि त्यावर उत्तरसुद्धा मी देत असते आणि तुमच्या कमेंटमुळे मला आणखी चांगले व्हिडिओ करण्याची प्रेरणासुद्धा मिळत असते. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, कमेंट करायला मात्र विसरू नका. आणि त्याचबरोबर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये माहिती आणि प्रेरणेसोबत. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. नेहमी हसत राहा, निरोगी राहा, आनंदी राहा आणि दीर्घ आयुष्यसुद्धा व्हा. धन्यवाद.